आपण हृदय चक्रधर सरांची तळमळ पाहिली आहे. कुठलाही कार्यक्रम असो, सर तळमळीने तो आयोजित करतात आणि तो यशस्वी करतात. मग त्यांच्या पाठीशी किती मंडळी आहेत, सभामंडपात किती मंडळी आहेत, विचार मंचावर किती मंडळी आहेत याचा विचार न करता कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे याविषयीची त्यांची तळमळ असते आणि ती तळमळ सार्थक ठरते आणि यशस्वी होतेही. याआधी बरेच कार्यक्रम सरांनी घेतलेले आहेत, गझल कार्यशाळा घेतलेल्या आहेत, संविधान पहाट नावाचा कार्यक्रम आम्ही पाहिलेला अनुभवला आहे. अगदी पहाटे 5 वाजता संविधान चौकात संविधान पहाट नावाची गझल कार्यशाळा म्हणजे गझलचा कार्यक्रम त्यांनी घेतला होता आणि तुफान अशी गर्दी त्यावेळेस होती. तर असे अनेक उपक्रम सरांनी घेतलेले आहेत. त्याच उपक्रमातला हा एक भाग या ठिकाणी रमाई, आई रमाई यांच्या स्मृतिदिनाचा कार्यक्रम आपण घेत आहोत. या कार्यक्रमाला जे अतिथी म्हणून उपस्थित आहेत आपण त्यांना ऐकून घेणार आहोत आणि नंतर मग कवी संमेलनाला सुरुवात होणार आहे. मी सर्वप्रथम विनंती करतो आहे आदरणीय प्रज्ञा बाली मॅडम यांना, त्यांनी या ठिकाणी यावं आणि रमाईंच्या जीवनावर दोन शब्द व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय प्रज्ञा बाली मॅडम.
जय भीम सर्वांना. मी इथे अचानक आलेली पाहुणे आहे आणि माझी तयारी झालेली नाही आहे, पण मी दोन शब्द बोलू इच्छिते. आपल्याला तिथे तयारीची तशी काही आवश्यकता नाही, पण आपण बघत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या सूर्याची जेव्हा निर्मिती होते तेव्हा त्यांना एकदम साथ देणारी ही रमाई आजच्या काळात असे दुर्मिळ उदाहरण आहे. आजच्या काळात असं त्याग दिसणार नाही असे मला वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे काही घडले ते रमाईच्या त्यागामुळे घडले, रमाईच्या साथीमुळे घडले. आज आपण बघतो आहे की स्त्री पुरुष असे एकमेकांना जर साथ दिली तर असे बाबासाहेब घडतील, तर अशा रमाई घडतील. त्यामुळे मला असं वाटते की आपण जेव्हा जेव्हा लग्न होते तेव्हा आपल्याला एक जीवनसाथी मिळतो आणि त्या जीवनसाथीने स्त्रीने पुरुषाला आणि पुरुषाने स्त्रीला अशाच प्रकारे हाच आदर्श मानून जर साथ दिली तर स्त्रीही तशी घडेल व पुरुषही तसा घडेल.
हे आपल्या लग्नसंस्थेचे एक महत्त्वाचे कार्य समजले जायला पाहिजे. आपण आज म्हणतो की कुटुंब व्यवस्था मोडकळीस आली, लग्न व्यवस्था मोडकळीस आली, पण आपण ती लग्न व्यवस्था मोडकळीस न आणता तिला वेगळ्या पद्धतीने जर अवलंब केला तिचा आणि वेगळ्या पद्धतीने जर तिला नवीन केले तर आपण ही मोडकळीस न येऊ देता ती चांगल्या पद्धतीने आणखी पुनर्जीवित करू शकतो. आणि याचं उदाहरण आपल्याकडे भरपूर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आहे, आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुलेंचं उदाहरण आहे, आपल्याकडे आपल्या महामानवांचे उदाहरण आहे. त्यांचे उदाहरण घेऊन आपण लग्नसंस्था मोडकळीस न आणता, कुटुंब व्यवस्था मोडकळीस न आणता आपण ती पुनर्जीवित करू शकतो असे मला वाटते. रमाईसारखा त्याग इथं आत्ताच्या महिलांना करणे जरा कठीणच आहे, पण फक्त ही अपेक्षा आता महिलांकडून न करता आम्ही ही अपेक्षा पुरुषांकडून पण करतो. एखादी पुरुषही असा घडून यावा हे बोलून मी माझे दोन शब्द बंद करते. धन्यवाद.
मित्रांनो,
दर्शना मॅडम बहुतेक आहेत त्या.
या ठिकाणी.
त्या दर्शना मॅडम आहेत का बहुतेक?